हे दुसरं काम होतं याचं कातोरेचं, कुठलं नाट्यगृहाचं. ते नाट्यगृहाचं पहिलं टेंडर झालं 6 कोटी 15 लाखाचं, दुसरं टेंडर झालं 5 कोटीचं. पहिले 6 कोटी संपले, नंतर 6 कोटी संपल्यानंतर परत 5 कोटीचं टेंडर करण्यात आलं. आज कामाची अवस्था काय आहे तुम्ही पाहिली, तुम्ही कुणी सगळे जाऊ शकत नाही मनसरकर, म्हणून ही कामाची अवस्था आहे. हे 6 कोटी रुपये म्हणजे फक्त पाया भरायला 6 कोटी रुपये घालवलेत. टोटल प्रोजेक्ट काहीतरी 15 कोटी रुपयाचा आहे, त्याच्यातले 6 कोटी रुपये संपले म्हणून 15 कोटी रुपयाचा ते 5 कोटी रुपयेचं परत टेंडर केलं. आणि म्हणजे मला एकीकडं माझ्यावर आरोप करतात का मी कामं बंद करतो आणि विकास कामाला विरोध करतो. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हा ठेकेदार पळून गेला आहे. मागील 3 महिन्यापासून हे काम बंद आहे. हा ठेकेदार जर याचं नाव आहे सुधीर विठ्ठल कातोरे, म्हणजे ऑन पेपर करतंय कोण मला माहीत नाही. या ठेकेदाराचं जर तुम्ही कोणी टेस्ट जर केली ना, याचं स्पष्ट मत आहे, तो काय सांगतो माहिती का, जर आपण विचारलं ना काम का बंद आहे, तर त्याचं स्पष्ट मत आहे, साहेब मी टक्केवारी देऊ देऊ थकलो आहे, मी किती जणांना टक्केवारी द्यायची. त्याचंसुद्धा मत आहे 11 कोटीत जवळजवळ 3-1 कोटी रुपयाचं वाटप झाले. म्हणजे हे नगरपंचायतची जे काय प्रशासकीय अधिकारी आहेत, आपले बैलगाड्यात जुगलबंदी असते माहिती आहे ना, एक बैल एकाचा दुसरा बैल दुसऱ्याचा, आपण तेच दोन चांगले बैल एकत्र करून जुगलबंदी करतो. तसं नगरपंचायतमध्ये एक जुगलबंदी आहे, जाधव आणि पवार, इतकी सुसाट जुगलबंदी पळते ना, 11% राजरोसपणे ते ठेकेदारांकडून घेतात. आता 110 कोटीवर 11% तुम्हीच मनसरकर सुज्ञ आहात, तुम्हीच बेरजा मारा. आणि जर ठेकेदार असे पळून जात असतील आणि तुम्ही एकीकडं पत्रकार परिषदा घेऊन सांगताय का माझा विकास कामाला विरोध आहे, मी कुठल्या विकास कामाला विरोध केला आहे ते सांगा. मी कुठल्या विकास कामाच्या क्वालिटीवर विरोध केला आहे? मी कुठल्याही विकास कामाच्या क्वालिटीवर अजून विरोध केला नाही. माझं फक्त म्हणणं होतं, बल्क टेंडर का केलं, मुदत संपल्यानंतर त्यांना 10% दंड का नाही केला? कारण आज माझ्या मनसरचे अनेक गाड्यावाले रस्त्यावर आहेत, जे नगरपंचायतचे 2-2 हजार भाडं भरून जर व्यवसाय करू शकत होते, त्यांना आज दुसरीकडं खाजगी जागेत 20-20 10-10 हजार रुपये भरून त्यांना व्यवसाय करायला लागतोय. तसेच जर तुम्ही बघितलं, आपल्या बाजारतळालगतचे गाड्यावाले होते, त्यांना तर म्हणले 3 महिन्यात तुम्हाला गाड्या देतो.
मी तो प्रश्न सुटण्यासाठी म्हणजे पक्ष बाजूला ठेवून मी स्वतः नामदार वळसे पाटील साहेबांकडे गेलो, साहेबांच्या सगळ्यांबरोबर गेलो, त्यांच्या कानावर घातलं. साहेब म्हणले तुम्ही मंचरकर बसा आणि हे करा. सीओनी आम्हाला उत्तर दिलं, मी 3 महिन्यात त्या लोकांना गाळे देतो. आज किती दिवस झालेत त्या लोकांना गाळे नाही. बरं, यांचं डोक्यात गाळे देणं नाही, पहिलं तिथं शेड बांधा, आलेला निधी खर्च करा, आपली टक्केवारी काढून घ्या आणि लवकरात लवकर आपला बोरी बिस्तारा इथून भरायचा आणि दुसऱ्या कुठल्या तरी गाव लुटायला बघायचं. पण हे जे काय मंचरचे जे स्वयंघोषित पुढारी आहेत किंवा जे भविष्यात नगरपंचायत, आताही नगरपंचायत तेच चालवतात आणि नगरपंचायत चालवायचं स्वप्न बघतात, त्यांना माझी विनंती, अरे हे लुटून जातील, पण तुम्ही सुद्धा या याच्यात थोड्याफार तुकड्यासाठी भाग घेता आणि त्यांना मदत करता.